Audio Jungle.
Chairman हे म्हणून यांनी महानगरपालिकेचे इलेक्शन घेतले नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन का घेतले नाही? हे यांचे आमदार आहे, हे सभापती, हेच बांधकाम सभापती, हेच आरोग्य खाते सभापती, हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष, नगरपालिकेचे अध्यक्ष हेच, नगरपालिकेचे स्टँडिंग कमिटी हेच. ह्या याला उलट हे नालायक गव्हर्नमेंट आहे, हे हे नालायक विचारानं आलेलं गव्हर्नमेंट आहे. हे आता राहुल गांधींनी सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी आता अगदी लोकांसमोर आणून दिलेलं आहे. हे चोरीनं आलेलं गव्हर्नमेंट आहे, हे चोट्टे लोक आहे आणि त्यांना माहिती आहे आम्ही चोट्टे म्हणून म्हणून जास्तीत जास्त लुबाडण्याचा धंदा त्यांचा चाललेला आहे. पण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या याच्यानुसार आपण चालणारी मंडळी आहोत, फुले आंबेडकरांच्या विचारांना चालणारी आपण मंडळी आहोत. यांना आपल्या हक्कानं लोकशाही मार्गानं यांना खेचू आणि यांनी जे जे चुकीचं केलं याचं प्रायश्चित्त आपण आपली सत्ता आल्यानंतर निश्चितपणे देऊ. ही याच्यासाठी आपल्याला कामाला लागायचं. याच्यासाठी काय करावं लागेल? शहराध्यक्ष मोठी जबाबदारी आहे, जिल्हाध्यक्ष आता फार मोठी जबाबदारी आहे तुमच्या आमच्या. आता बावीस तारखेला आपले प्रभाग फायनल होत आहेत, सुनावण्या कमी झाल्या, काल अठरा होणार होते पण आता बावीसला होते परवा दिवशी. म्हणजे कुठल्या परिस्थितीत आठ पंधरा दिवसाच्या आत जिल्हा परिषद पंचायत निवडणुकी जाहीर होणार आहे. कुठल्या परिस्थितीत आठ दहा दिवसाच्या आत आरक्षण जे प्रभागावर आरक्षण आहे ते निकाल लागणार आहे. तर आपल्याला जरा हे यांचा आवाज उठवायचा असेल, यांना जरा निश्चितपणे सुरळीत आणायचं असेल, आपलं राज्य सुरळीत आणायचं असेल, गोरगरिबाचं, दीन दलिताचं सर्वांचं राज्य या या राज्यावर पुन्हा सगळ्यांचा हक्क अधिकार ठेवायचा असेल तर आपल्याला आपले लोकप्रतिनिधी निवडून आणणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आपल्या आपल्या गल्लीपासून काम करायचं. आम्ही आमच्या गावाच्या शेवटच्या वार्डापासून काम करणार, तुम्ही महानगरपालिका नगरपालिकेला आपल्या आपल्या वार्डापासून काम करा आणि यांना अशा पद्धतीने चपराक लावा, मतदानाच्या पद्धतीने चपराक लावा, नियमाना संविधानाच्या नुसार चपराक लावा. यांना दुसरं हल्ल्यानं बोलल्यानं काहीच होईना. त्यांना पूर्ण का कमराचं काढलं डोक्याला बांधलं, लाज वाटा ना. यांना काय केलं, यांना पहिलं असं होतं एखादं कोणी बोललं तर यांना लाज वाटायची. गव्हर्नमेंटला मध्ये कोणावर आरोप झाला तर लगेच राजीनामा द्यायचा, बाजूला व्हायचं. त्या त्या मंत्र्याला, त्याच्या मुख्यमंत्र्याला लाज वाटायची की आता तुझ्यामुळे आमची लाज गेली. यांना लाजच राहिली नाही. म्हणून आता यांची लाज आपल्याला पूर्णपणे यांना नांगडं फिरून ना जरा मुंडक्यावर पाडायचं असेल तर आपले लोकप्रतिनिधी निवडून आणणे गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही इथं बसलेले, माझं असं मत आहे, प्रत्येकाने एक आज या ठिकाणी शपथ घ्यावी, मी माझ्या वार्डातला नगरसेवक निवडून आणीन, मी म्हणून माझा जिल्हा परिषद, मी मी आता एक नेतृत्व केलं करतोय पैठण तालुका मतदारसंघाचं, मी तुम्हाला गावी देतो की शंभर टक्के पंचायत समिती, मी माझी पंचायत समिती निवडून आणीन.
हॉटेले झाले, दारूवाले झाले, पाच पन्नास दुकानं झाल्या. पण जरी दारूवाले झाले, पैशाचा जरी महापूर लावला तरी आपली भूमिका लोकांना चांगल्या पद्धतीनं समजून सांगा. फुले आंबेडकरांचा विचार सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं समजावून सांगा आणि विचारांना निवडणूक जिंका. हीच मी या प्रसंगी आज हत्तीआंबिरे साहेब यांच्या सत्कारानिमित्त आपल्याला नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी आपले सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलं. असंच आपण सगळे मिळून चांगलं काम करूया ही आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि हत्तीआंबिरे साहेब, आपला आवाज मराठवाड्याचा आवाज, महाराष्ट्र आवाजचा आवाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आवाज निश्चितपणे या देशभर घुमल्या जाईल. ही जबाबदारी निश्चित चांगल्या पद्धतीने पार पाडल्या जाईल. याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. माझी दोन शब्द. आज.
गडकर, अरविंद मगरे, दीपक मस्के, सगळे मित्रांनो आणि पत्रकार बंधू, खरं तर प्रवक्ता म्हणून पहिल्यांदा झाल्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार बंधूसोबत चहापानाचा कार्यक्रम ठेवावा असं मी आदरणीय अध्यक्षांना विनंती केली आणि मग त्यानिमित्त मग ते म्हणले आलेच तर ते आम्ही सत्कार करू. म्हणजे एका एक असं आज खरं तर या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, प्रकाशजी शिंदे, जयंतराव पाटील साहेब, रोहितदादा पवार, जितेंद्रजी आव्हाड साहेब या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्रात प्रवक्त्याची निवडची जेव्हा बैठक झाली, तेव्हा मोठी बैठक झाली, त्याच्यामध्ये काही नावं त्या त्या समाजातले, त्या त्या भागातले, त्या त्या विषयावर काम करणाऱ्या लोकांची चर्चा झाली आणि त्यामधून एक सोळा प्रवक्ते महाराष्ट्रासाठी नेमले. त्यामध्ये माझं स्वतःचं पण त्याच्यामध्ये नाव घेतलं. मी या सगळ्या वरिष्ठ नेत्यांचं खरं तर मी जाहीर आभार मानतो. आणि त्यासोबतच या भागात आता मी परभणीचा मूळ रहिवासी असलो तरी मला आता बारा वर्ष झाले परभणी. मी एप्रिल दोन हजार तेरा पासून संभाजीनगरमध्ये राहतो. सावरकर चौकामध्ये आपलं मोठं स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र आहे, तिथे आपण M P S C, bank, railway, L I सीचं प्रशिक्षण देतो. शेकडो तरुण तिथून आपण नोकरीला लागलो. आपलं पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये आपण सगळे जर जुने जाणते मंडळी आपल्याला साहेब तुम्हाला स्टडी सर्कल आनंद पाटील म्हणून माहिती होते, ज्यांनी महाराष्ट्राला स्पर्धा परीक्षेत चळवळ उभं केली, त्यांचे सेंटर आपण चालवतो, ते आपण घेतलेलं सेंटर. आपलं नागपूरमध्ये आपल्या सीताबर्डीमध्ये फार्चून मॉलमध्ये सेंटर आणि परभणी इंदूर अशा ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपण काम केलं. महाराष्ट्रभरात अनेक तरुणांचा आपल्यातून संचय आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक वेगळ्या अडचणीत आहे, संकटात आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आपल्या पार्टीच्या मागच्या काळात दोन चक्र झाले आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्याला आपल्याला सगळ्याला मिळून लढायचं आहे. पण खरं तर आपल्याला सगळ्याला इतिहासाचे आपण अभ्यासक आहात. आपण सगळ्यांनी जर पाहिलं तर शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली तेव्हा जिजामाताने किती लोकांना, शिवाजी महाराजांनी किती मावळे तयार केले. आणि आपण प्रत्येक मावळा जर आता ताकदीनं लढायचं ठरवलं, आता खाजाबाईंनी सांगितलं, खाजाबाई मी तुमच्या मताशी सहमत आहे की लोकांसोबत तुम्ही राहिलात तर लोक जुळतात. मी वाकचौरे साहेब, मी पंचवीस वर्षे परभणीला सामूहिक विवाह सोहळा करतो, तिथे किमान तीन साडेतीन हजार लग्न केले. वर्षापासून आपण संभाजीनगरला सुरू केलेला आहे. इथे जवळपास दोन दोनशे अडीचशे लग्न झाले. पहिल्या वर्षी एकशे तीस, नंतर शासनाने अनुदान दिले. आम्ही हिंगोलीला पण सुरू केला तीन वर्षापूर्वी. तर लोकांमध्ये काम केलं, तर प्रामुख्याने हे काम आम्ही करतो. आम्ही परभणीला शासकीय रुग्णालयाच्या जवळ आमची समृद्धी मित्रमंडळाची एक टीम तयार केली होती की कुणी गरीब माणूस आला तर त्याला मदत करण्याचं काम करायचं. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गेल्या पंचवीस वर्षापासून रक्तदान शिबिर घेतो आणि ते जमा झालेलं रक्त ते आपलं हक्काचं असतं. आणि गरीब ग्रामीण भागातला माणूस जेव्हा इकडे हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याच्या पेशंटला जर रक्त द्यायची वेळ आली तर त्याच्या नातेवाईकाला बघितलं तर खरं तर त्यालाच रक्त द्यायची गरज असते. म्हणजे असं तर अशा माणसाला आपण जे रक्तदान देतो त्याच्या ते कार्ड आपल्या मिळतं आणि त्याच्यामधून अशा छोट्या छोट्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण चळवळ चालवतो आणि या सगळ्या कामाचा फायदा भविष्यामध्ये निवडणुकांमध्ये हे जुडलेले कार्यकर्ते ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर करत असतात आणि तशा पद्धतीचं काम गेले अनेक वर्ष. सुखदुःखात सामील झाल्याशिवाय माणसं सोडत नाही. त्यांना माहिती आहे, पैसे देणारा माणूस आज निवडणूक आली की देणारे पुन्हा आपल्याकडे बघणार नाही. लोक सुद्धा अत्यंत हुशार झाले. कोणाचे आज लोक सगळ्याचेच पैसे घेतात, असं आहे का किंवा नाही? पहिल्या जमान्यामध्ये एकाचे पैसे घेतले की त्याची ज्वारी उचलली की कार्यक्रम संपला, असं आहे का आता? आता लोक वाढवत, लोक मतदानाच्या आदल्या रात्री दरवाजे उघडे ठेवतात. म्हणजे पोलिसाचे किती आचारसंहिता असली तरी दरवाजा कोणाचे आले की कपाट काढले की हजार, आणि मत देताना मात्र ते ठरवून देत असतात. म्हणून आज अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कार्य आणि मत अशा लोकांना देतात की जे लोक आपल्या आयुष्यभर सुखदुःखात सहभागी होणार आहेत, अशा लोकांना ते मत देतात. तर आपल्याला हे पण संभाजीनगर शहर या सगळ्या अतिक्रमणाच्या विट्यातलं काढण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने जागृती केली त्या त्या पद्धतीने हे शहर अडचण येतं. या शहरातल्या लोकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचं आहे आणि आपण ते जर करू शकलो तर आपल्यासोबत नक्कीच लोक राहतील. देशाची स्थिती बघितली, आदरणीय राहुलजी गांधी विरोधी पक्षनेत्यांनी जे मुद्दे मांडले, आपण सगळे पाहिला पत्रकार जागरूक मित्र, दहा मुद्द्यावर उत्तरच दिले नाही, मुद्दे सगळे भरकटले. म्हणजे निवडणूक आयोगाचा आयुक्त देतो उत्तर आणि का भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता देतो अशा अशा पद्धतीचं. आणि काय ते म्हणजे मा बहिणांचे द्यायचे का, तर मा बहिणीचे काय आंघोळीचे मागतायत. आणि मतदान करताना मतदानाच्या त्या बॉक्स तिथं कॅमेरा नसतो, तिथं ते बॉक्स लावलेला असतो, तिथं दिसतं लाईन. काल मी रवीश कुमार साहेबांचा व्हिडिओ बघितला की आतापर्यंत जे मतदान झालं म्हणून दुसऱ्या दिवशी जे फोटो येतात ते मॅक्झिमम महिलांचे फोटो येतात की महिलांच्या रांगात रांगा, आमच्या माझ्या मुस्लिम बांधवाच्या माता भगिनी बुरका घालून हे रांग उभी, असे असे सगळे फोटो येतात. आणि ते फोटो आपल्याला राजीव राहुल गांधी साहेबांना आणि आपल्याला सगळ्याला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पाच वाजेनंतर सत्तर लाख मतदान दिलं, कॅल्क्युलेशन दिलं साहेबांनी की सत्तर लाख मतदान करण्यासाठी किती वेळ लागतो, रात्री दोन दोन वाजेपर्यंत लाईना होत्या का? आपण सगळेजण त्या दिवशी प्रत्यक्ष बूथवर होतो, कुठेही एवढ्या लाईना नव्हत्या. मी तांगडे पाटील साहेब, अख्तर खाजाभाई असो, मी राज्यातल्या किमान लोकसभेच्या वेळी दहा बारा लोकसभा मतदारसंघात आणि.